मुक्ताईनगर नगरपंचायतच्या निवडणुकीमध्ये रंग हा चढायला लागलेला आहे. गेल्या 5 दिवसांपासून मोठ्या प्रमाणात निवडणुकीसाठी उमेदवार अर्ज भरायला सुरुवात केलेली आहे. 124च्या वर अर्ज ऑनलाईन झालेले आहेत, 30 अर्ज दाखल झालेले आहेत. नगराध्यक्ष असेल, नगरसेवक पद असतील, या सर्व बाबतीमध्ये मोठ्या प्रमाणात उत्सुकता निर्माण झालेली आहे. मुक्ताईनगर शहराचा भावी नगराध्यक्ष किंवा या नगरसेवकांमध्ये सत्ता कोणाची अशी अपेक्षा आता जनता व्यक्त करू लागलेली आहे. अशा प्रसंगी आपण वेगवेगळ्या पक्षांची भूमिका आपल्या Wadekar Info News मार्फत मांडत आहोत. आज आपण आलो आहोत राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवार गट, की जो गट हा महायुतीमधला एक गट आहे, त्या गटाची भूमिका काय, त्यांचं म्हणणं काय, त्यांना महायुतीमध्ये या ठिकाणी त्यांची बोलणी काय सुरू आहे, त्यांना नगराध्यक्षपद, नगरसेवकपद यामध्ये किती वाटा मिळणार आहे, या संदर्भात आपण त्यांच्याशी आज चर्चा करण्यासाठी आलेलो आहोत. तर चला बघूया आजचा हा व्हिडिओ. सोपान भाऊ, आपण जिल्हा OBC सेलचे अध्यक्ष आहेत. मुक्ताईनगर येथे नगरपंचायतच्या या निवडणुकीसंदर्भात पक्षाची भूमिका काय असणार आहे ते आम्हाला थोडक्यात सांगा.
दिनांक 10 नोव्हेंबर रोजी भुसावळ येथे रावेर लोकसभा क्षेत्राचा नगरपालिका पूर्व निवडणूक आढावा झाला. त्या निवडणूक आढाव्या प्रमुख माननीय या राज्याचे मंत्री माणिकरावजी कोकाटे साहेब आणि ज्यांच्यावर संपूर्ण जबाबदारी या जिल्ह्याची दिली आहे ते अनिल भाईजानजी पाटील, माजी मंत्री तथा आमदार, आणि आमचे जिल्हा अध्यक्ष आदरणीय उमेश भाऊ नेमाडे यांच्या मार्गदर्शनाखाली 10 नोव्हेंबर रोजी आमचा निवडणूकपूर्व आढावा बैठकीचा कार्यक्रमाचे आयोजन केले होते. त्यामध्ये आम्हाला पक्ष पातळीवरून, राज्य पातळीवरून अशा सूचना मिळाल्या की संभाव्य मुक्ताईनगर नगरपंचायतची निवडणूक लक्षात घेता पक्षाने प्रत्येक वार्डामध्ये उमेदवार तयार करणे गरजेचे आहे. आणि त्यांच्या या आदेशानुसार सन्माननीय या मुक्ताईनगर तालुक्याचे अध्यक्ष गोपाळराव पाटील, आनंदराव देशमुख, विजयभाऊ सोनार, आसिफ भाऊ बागवान आणि आमचे शहर अध्यक्ष रेहान खान आणि युवक अध्यक्ष NR Patil हे सर्व संबंधित पदाधिकारी त्या पक्षाच्या मिटिंगला हजर होते. आणि त्या ठिकाणी ज्या सूचना मिळाल्या त्यानुसार आम्ही मुक्ताईनगर शहरामध्ये सर्व वार्ड आणि नगराध्यक्ष याचे सुद्धा फॉर्म भरून नियोजन केलेले आहे. आणि त्या दिशेनं आम्ही उमेदवाराची चाचपणी आणि पूर्वनियोजन करत असून थोड्याच दिवसामध्ये आता आमची उमेदवारी निश्चितीचं काम तर झालेलं आहे. आणि राहिला प्रश्न महायुतीत असल्या कारणामुळे त्या पुढील गोष्टीसुद्धा आमच्या बोलणी चालू आहे.
आणि त्या अनुषंगाने युतीचा जो निर्णय असेल तो निर्णय आमचा सर्व मुक्ताईनगर तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, शहर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आणि आमचे जे प्रभारी नेते दिल्ली आहेत त्यांच्याच अधिकारामध्ये होईल. सन्माननीय आमदार साहेब यांच्याकडे आमचा प्रस्ताव गेलेला आहे, पुढील बोलणी चालू आहे. थोड्याच काही वेळामध्ये युती संदर्भात आम्हाला सूचना मिळतील, त्या पद्धतीने आम्ही उमेदवार देण्याचं काम हे प्रामाणिकपणे करत आहोत. आणि पक्षाने दिलेल्या सूचनेप्रमाणे मुक्ताईनगर नगरपंचायतच्या माध्यमातून संपूर्ण शहरामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं घड्याळ हे चिन्ह पोहोचवण्याची प्रामाणिकपणे आम्ही जबाबदारी पार पाडणार आहेत, यात शंका नाही.
आपल्यासोबत आहेत रेहान खान, जे शहराध्यक्ष आहेत. मी रेहानभाई यांना विचारतो की मुक्ताईनगर नगरपंचायतसाठी आपण राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गटातर्फे उमेदवारी अर्ज किती दाखल होतील किंवा नगराध्यक्षपदासाठी आपली भूमिका काय असेल?
नगराध्यक्ष पद हा सर्वसामान्य असल्या कारणानं बहुमूल्य मतदारसंघ मतदार शहरात मतदार हा अल्पसंख्याक आहे आणि आज आमची अल्पसंख्याकांना संधी मिळाली आहे, तर युती झाली किंवा तर त्यांना विचार केला पाहिजे आणि जे काही संभाव्य असतील ते आम्हाला युतीच्या हिशोबाने त्यांनी मान दिला पाहिजे. आमच्या वरिष्ठांनी तसं आम्हाला सांगितलंच आहे की नाही नसले तर मग आम्ही स्वबळावर लढायला तयार आहे. आम्ही 17 उमेदवार लढवू. सध्या आमच्याकडे 10 फॉर्म आम्ही उद्यापर्यंत म्हणजे आज संध्याकाळपर्यंत भरून टाकू आणि युतीची चर्चा नाही झाली तर आम्ही एबी फॉर्मसोबत फॉर्म भरणार आहे.
महायुती संदर्भात चर्चा झालेली नाही आहे अजून, याचा अर्थ?
सध्या नाही झालेली आहे, पण या आमदार साहेबांनी आम्हाला आश्वासन दिलेलं आहे की तुम्ही या, आपण बसू आणि तुम्ही जसं सांगाल तसं आपण करू. चर्चेच आम्ही आता साहेब येतील तेव्हा आम्ही चर्चा करू.
चल, या प्रसंगी आपल्यासोबत जिल्हा उपाध्यक्ष विजयभाऊ सोनार तसेच माजी नगरसेवक, नगरसेवक म्हणण्यापेक्षा माजी ग्रामपंचायत सदस्य आपले आसिफ भाऊ बागवान हे सुद्धा उपस्थित आहे. तर धन्यवाद आपण वाडेकर इन्फो न्यूजला दिलेल्या या मुलाखतीबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक, कॉमेंट, शेअर करायला विसरू नका. Wadekars Info News. जय हिंद, जय महाराष्ट्र.